नमस्कार, Swaad Sangita चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करत आहे कैरीची आणि आंब्याची पोळी. कैरीचा पापडही म्हणू शकतो आपण याला, कारण खूप बारीक अशी ही पोळी होणार आहे. त्यामुळे कैरीचा पापड कसा बनवायचा ते बघूयात. ह्या कैऱ्या घेतलेल्या आहेत, ह्या अजिबात आंबट नाही आहेत, खूप कमी आंबट अशा कैऱ्या घ्यायच्या आहेत. तोतापुरी किंवा कलमी कैऱ्या असतात अशा घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे साल काढून बारीक चिरून घेतल्या. अशा प्रकारे आता मी बाकीची ही कैरी चिरून घेत आहे. सर्व कैरी अशी व्यवस्थित चिरून घेतली. त्यानंतर ही कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. जवळपास एक ते सव्वा किलो कैरी मी यासाठी वापरलेली आहे. आंबट कैरी असली तर साखर जास्त लागते, त्यामुळे कमी आंबट अशी कैरी घ्यायची. इथे दोन वाट्या पाणी घालत आहे मी, जास्त पाणी घालायचं नाही. आणि शिजवून घेणार आहे. दोन तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत, व्यवस्थित लगदा व्हायला पाहिजे. कुकर त्याचा त्याचाच थंड झाला की मग उघडायचा आहे. अगदी नरम अशी कैरी शिजली आहे. यामध्ये एक वाटी साखर घालत आहे. एक वाटीपेक्षा कमी घातली तरी चालेल, कैरीचा आंबटपणा बघून. साखर थोडीशी विरघळून घ्यायची आहे. हे मिश्रण साखर विरघळून घ्यायची आणि थंड करून घ्यायचं आहे. थोडं पातळ असलं तरी चालणार आहे ह्या स्टेपला, कारण आपल्याला हे नंतर परत थोडंसं आटवायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामधून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, प्युरी करून घ्यायची आहे. नंतर गाळून घेत आहे मी याला. गाळलं नाही तरीही चालणार आहे, तरीही आपली आंबापोळी छान होणार आहे, कैरीचा पापड आपला छान होईल. नाही गाळलं तरी चालेल, पण मी इथे गाळून घेत आहे. थोडेफार कैरीचे केस वगैरे असतात ते निघून जातात, धागे. अशा प्रकारे पल्प खाली गोळा झाला सगळा, स्मूथ असा पल्प तयार झालेला आहे, लम्ज राहिले नाहीत. गाळलं नाही तर त्यामध्ये लम्ज राहतात. अशा प्रकारे कैरीचे हे धागे उरलेले आहेत. अगदी प्लेन असा पल्प तयार झालेला आहे. इथे मी थोडा चाट मसाला टाकत आहे आणि काळं मीठ टाकत आहे. काळं मीठ नाही टाकलं तरी चालेल, काळ्या मिठामुळे रंग थोडा काळपट होतो, त्यामुळे साधं मीठ घातलं तरीही चालणार आहे. इथे थोडेसे चिली फ्लेक्स टाकते आहे, मिरचीचे जाडसर कूट केलेलं. आणि थोडंसं आपलं मिश्रण पातळ होतं, त्यामुळे आता इथे थोडंसं आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे, खूप जास्त शिजवायचं नाही आहे. इथे मी थोडी तुळशीचे पानं घालत आहे यामध्ये, पुदिन्याचे पानं घातले तरीही चालतील.
अगदी शेवटी पानं घालायची आहेत. पानं घालून गॅस बंद करायचा आहे. अशा प्रकारे हे आपलं कैरीच्या पोळीचं मिश्रण तयार झालेलं आहे. इथे मी ताटाला तेल लावून घेत आहे. दोन तीन ताटं तयार ठेवायचे तेल लावून. कैरीचं हे पापड असल्यामुळे मी इथे तेल वापरत आहे आणि आंबा पोळीला मी ताटाला तूप लावते. तुपाची चव छान लागते. इथे मी तेल वापरत आहे. अशा प्रकारे मिश्रण सर्व असं पसरून घ्यायचं आहे आणि याला उन्हामध्ये सुकवू द्यायचं आहे. एक ते दीड दिवसामध्ये हे पापड तयार होतात. त्यानंतर मी आंबा पोळी करत आहे. यासाठी मी तीन चार किलो आंबे घेतलेले आहेत. सर्व साल काढून चिरून घेतले आणि एक वाटीभर साखर घालत आहे. आंब्याचा गोडपणा बघून साखर कमी जास्त करू शकतो. आणि हे मिश्रण मिक्सरमधनं प्युरी करून घेत आहे. चांगलं बारीक करून घ्यायचं, लम्स राहणार नाही असं. अशा प्रकारे असा आंब्याचा रस करून घेतलेला आहे. आंब्याच्या रसामध्ये आपण दूध वगैरे टाकतो, यामध्ये तसं काही घालायचं नाही, फक्त आंब्याचा रस आणि साखर. आणि इथे मी परातीला तूप लावलेलं आहे. मोठी परात घेतली आहे त्यामुळे भरपूर मोठा असा आपला पापड बनतो, आंबा पोळी बनते. दोन तीन ताटं असे तूप लावून तयार करून घ्यायचे आणि आंब्याचा रस असा पसरून घ्यायचा. आणि हे असे ताटं तयार झाले की नंतर अशा प्रकारे दिसतात. असे तीन चार ताटं, छो छोटे ताटंही घेतले तरी चालणार आहेत. आणि हे उन्हामध्ये सुकायला ठेवायचे. एक दीड दिवसामध्ये छान सुकतो हा पापड. अशा प्रकारे ही आंबापोळी तयार झाली. छान बारीक अशी आंबापोळी तयार झाली आहे. सुकल्यानंतर एकदम बारीक अशी तयार झाली आहे. अजून दुसऱ्या ताटालाही लावली होती. ही थोडीशी जाड होती, थोडी जाड आहे पण खूपही जाड नाही आहे, जेणेकरून सुरीनेही कापता येते. अशा प्रकारे हिचे तुकडे झालेले आहेत. अगदी मुलायम अशी आंबापोळी तयार झाली आहे. आणि ही जी अगदी बारीक अशी जी होती ही मी कात्रीने कापणार आहे, ही सुरीने कापता येणार नाही. गाळलं नाही म्हणून अशा प्रकारचे लम्स दिसत आहेत त्यामध्ये. जर रस गाळून घेतला असता तर हे लम्स नसते दिसले. अशा प्रकारे ही आंबापोळी मस्त अशी बारीक आंबापोळी तयार झालेली आहे आणि ही वर्षभर टिकते बारीक असल्यामुळे. आपण जाड केल्या तर त्या टिकत नाहीत. अशा कट करून घेते कात्रीने, कारण ह्या सुरीने होत नाहीत खूप बारीक असल्यामुळे.
तुपामुळे याला चमक आलेली आहे आणि तुपाचा स्वादही खूप छान लागतो आंबापोळीला. आणि ही दुसरी आपली कैरीची पोळी, कैरीचा पापड हा असा तयार झालेला आहे. दीड दिवसामध्ये सुकून तयार होतात. हाही बारीक असल्यामुळे मी कात्रीनेच कापून घेत आहे आणि छोटे तुकडे करून बरणीत भरून ठेवले तरी टिकतात हे. अशा प्रकारे स्ट्रीप कापून घेतल्या आणि आपल्याला पाहिजे तशा आकाराचे कट करून घ्यायचे. हे असे छोटे छोटे चौकोनी तुकडे तयार झालेले आहेत. खूप छान अशी ही आंबापोळी तयार झालेली आहे. कैरी पोळी छान लागते, अगदी बारीक झालेली आहे, जरी मी जाड थर टाकला. त्यानंतर आधी मी ह्या पण कैऱ्यांची कैरी पोळी केलेली होती, त्याची पण रेसिपी मी यामध्ये टाकत आहे. ह्या कैऱ्या थोड्याशा आंबट होत्या, यामध्ये पण तीन कैऱ्यांमध्ये एक कैरी पिकलेली निघाली, त्यामुळे मी ती बाजूला काढली आणि दोन कैऱ्यांची मी कैरीचा पापड करणार आहे. अशा प्रकारे ह्या चिरून घेतल्या. कलमी कैऱ्या होत्या आणि अजिबात कोयला काही राहिलं नाही. अशा प्रकारे एवढं बाऊल भरून कैरीच्या फोडी झाल्या. ह्या पण मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. जसं पहिल्या आंबा पापड केला मी, आंबा पोळी केली त्याप्रमाणे कुकरला शिट्ट्या घ्यायच्या आहेत. याला पाणी टाकून इथे मी एक ते दीड वाटी पाणी घेणार आहे आणि कुकरच्या तीन शिट्ट्या घेणार आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या आणि गार झाला कुकर. त्यानंतर असा हा मस्त असा लगदा तयार झालेला आहे. छान शिजली आहे कैरी. आणि पहिले जसा पापड तयार केला मी तसंच यामध्ये असं थोडंसं पाणी राहिलेलं आहे, तसंच यामध्ये साखर घालत आहे. ही कैरी थोडी आंबट असल्यामुळे इथे मी साखर वाढवली तरी चालणार आहे, पण मी इथे पाऊण वाटी दोन कैऱ्यांना एक वाटी पाऊण वाटी अशी साखर टाकलेली आहे. ते मिश्रण गार झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेतलं अशा प्रकारे. आता परत भांड्यामध्ये मी ते टाकलेलं आहे आणि थोडासा ग्रीन कलर टाकला आहे इथे या पापडासाठी, कारण कैरीचा पापड असल्यामुळे याला ग्रीन कलर टाकलेला आहे. मी ग्रीन कलर टाकला आहे म्हणून मी परत हा व्हिडिओ यामध्ये रिपीट केलेला आहे, कारण माझा आधीही हा पापड बनवून झाला होता, पण मला ग्रीन कलरची रेसिपी शेअर करायची होती. आता इथे मी परातीला तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर हे मिश्रण परातीत पसरवून घेते आणि याला उन्हात ठेवणार आहे एक ते दीड दिवसात. हेही छान वाळतं. बारीक मिश्रण पसरवलं असेल तर एकच दिवसात वाळतं. रात्रीची वेळ असल्यामुळे थोडंसं कलर वेगळा दिसतोय.
सुकल्यानंतर रात्री मी लगेचच हे शूटिंग घेतलेलं होतं. अशा प्रकारे अगदी बारीक असा पापड तयार झाला आणि मी तो कात्रीने कापून घेतला आणि अशा गुंडळ्या करून वगैरे असं किंवा चौकोनी तुकडे करून आपण स्टोअर करू शकतो याला बरणीमध्ये.